दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोट घटनेमुळे पंढरपुरात पंढरपुरात पोलिसांनी शहरात नाकेबंदी केली असून पंढरपुरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या गाड्या, वस्तू चेक करून पंढरपुरात प्रवेश दिला जात आहे. तर विठ्ठल मंदिराच्या सुरक्षेतही वाढ केली आहे. व्ही आय पी गेट, पश्चिम गेट, पूर्व गेट अशा मंदिराच्या प्रत्येक गेटवर बंदूकधारी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर विठ्ठल मंदिरात डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून दर तासाला विठ्ठल मंदिर चेकिंग केले जात आहे. आता आपण बघू शकतो, विठ्ठल मंदिरात चार खांबी असेल, सोळ खांबी असेल, गाभारा असेल, पूर्ण परिसर असेल, आपण बघू शकतो डॉग डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून चेकिंग केली जात आहे. आता आपल्यासोबत डॉग स्क्वॉडचे प्रमुख आहेत, आता आपण त्यांच्यासोबत बोलूया. काय सांगशील?
काल दिल्ली येथे जो स्फोट झालेला आहे त्या स्फोटाच्या अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये हाय अलर्ट जारी केलेला आहे. त्याच पद्धतीनं पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी हजारो भाविक दररोज दर्शनासाठी येत असतात. त्या अनुषंगाने येथील लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा परिसर असेल, विठ्ठल रुक्मिणीच्या आतील भाग असेल, वाळवंट असेल, रेल्वे स्टेशन असेल, एस टी स्टँड असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आमचे सोलापूर ग्रामीणची जे बी डी डी एसची टीम आहे त्या टीमच्या माध्यमातून व डॉगच्या मदतीने व सर्व इक्विपमेंटच्या मदतीने आम्ही संपूर्ण तपासणी करीत आहोत.
पंढरपूर परिसरातून NEWS NINE MARATHI, Shravani Lavekar, Pandharpur.